Hi everyone, welcome back to another new vlog. Sir म्हणजे स्वागत आहे आपल्या अशाच व्हिडिओमध्ये. तर मंडळी कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान मस्त गुडगुडीत फिट अँड फाईन असणार. सो चलो मंडळी, झाली मॉर्निंग झाली बायकोसोबत सकाळी सकाळी मॉर्निंग झालेली आज. तर आज अं, नाश्ता करण्याची वेळ झालेली आहे आता माझी.
सकाळी सकाळीच मॉर्निंग होते का?
आता निघालो शॉपमध्ये जायला, तर पहिले नाश्ता करतो. जस्ट आंघोळ झालेली आहे, तर दाखवतो तुम्हाला. ओ my God, मस्त ऑमलेट केला बायकोनी. ओ हो ओ हो ओ हो, दुसरं काय केलं का
त्या दिवशीच आहे.
बाबा? चार दिवसापूर्वीची भाजी असेल आज खायला मला.
तुम्हीच ठेवली होती, स्वतःनेच ठेवली होती.
हां. नाही, कालची जे त्या दिवशी जे आवडतं खायला मला असं. चिकन आहे म्हणून मी, मटन आहे म्हणून मी खालतो, चिकन मटन खातो असं. व्हेज भाजी असेल तर मग एक दिवसाला लागते, मग तशी नाही खात मी. आणि असं सगळ्यांचं असेल, बहुतेक जणांचं, आणि असं प्रत्येक जणांचं असेल. व्हेज म्हटलं तर कोण नाही खात, नेक्स्ट डेची भाजी हा ते.
बटाट्याची भाजी पाहिजे का?
आणि पण हे जर असेल नॉनव्हेज असेल तर मग एक दिवस ठेवून पण फ्रीजमध्ये खातो माणूस. चला चलताय बस, कुछ नाही. तर दुसरी भाजी आहे बटाट्याची व्हेज. उपवास होता कालचा सोमवारचा.
कालचा नाही,
कधीचा उपवास होता?
आजचा.
आज उपवास आहे. हां सॉरी, आज मंगळवार आहे आज बायकांना. तर आज उपवास त्यांना बटाट्याची भाजी केलेली आहे, मला ऑमलेट केलेलं आहे, भाकर, हॅशटॅग भाकर गोती भाकर. तर तू काय बोलशील? दोन मिनटं बोल, दोन मिनटं बोल ना, काय बोलशील तू?
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
तसं नाही का, म्हणजे काय बोलशील आपल्या पब्लिकसाठी, काय बोलशील तू? आज ब्लॉग कंटिन्यू करणार का नाही तुझा? हां कर ना पण.
आज काय आहे? पण का
तर मंडळी आज आपली बायको ब्लॉग चालू करणार आहे. ती तिच्या ती करते, ती मला ती लाजते नुसती, लाजते बोलायला चालायला. नाही तो कॅमेरा जर बंद केला ना, ही बडबड नको नको होतं. हां कशी करते पद्धतशीर. हॅशटॅग मस्त प्लेट भरलेली आपली.
इथंच बसता का?
पाण्याची बॉटल दे मला. नाही फॅन खाली बसावं लागेल मला.
मग इथं फॅन आहे ना मग.
नको बादल्या रूमला बसव. चलो नको नाही तर चलो ठीक आहे, इथं बसू जरा किचनमध्येच बसतो. हा तर मंडळी मस्त बघू शकता हॅशटॅग. चला या जेवायला, सॉरी या नाश्ता करायला. भेटू आपण थोड्या वेळातच. मंडळी चला झालं तो निघालो तुम्ही. ओम साईराम. आता निघूया आपण, जाऊ आपल्या शॉपमध्ये. चलो मंडळी बाय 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 कर. चलो निघतो आता मी. चलो तर चलो मंडळी, आता ही गाडी आहे आपली गाडी ॲज युजल. आता शीट कवर टाकायची मी कर. तर काल मी काय जुगाड केलं बघा, थोडा पाऊस होता ना, शीट कवर टाकलीच नाही, तर इमर्जन्सीसाठी काल हे केलं होतं. आज करतो जरा व्यवस्थित. <coughs> कसा वाटला जुगाड? कसा वाटला जुगाड आज आहे? तर चला मंडळी जाऊ आता आपण शॉपमध्ये. लेट झाले ऑलरेडी, नऊ वाजलेत. निघूया आपण आता शॉपमध्ये जायला आणि तिकडे गेलोच भेटू आपण आता मस्त. तर बघा वातावरण आपलं कसं आलं मस्त पावसाळ्यात एकदम छान असं वातावरण आहे आपल्या इथे, बघू शकतो. एकदम मनमोहक फार्म हाऊससारखं वातावरण आहे आपल्या घरी डायरेक्टली. चलो असं ते काय हरकत नाही, निघू आपण पहिले आता. Bye bye.
हाय गाईज, तर चलो मंडळी, आज आम्ही आलो आहोत कर्जतला. कर्जतला आमचं काम झालं आणि आम्ही दोघेजण चाललो आता परत कडावला. एक महत्त्वाचं काम होतं, आम्ही ते केलं आम्ही पहिले आणि आता आम्ही चाललो कडावला, कारण की थोडंसं आम्हाला सामान पण छोट्याशा छोट्याशा मोठ्या वस्तू, छोट्याशा गोष्टी घ्यायच्यात. असंच. तू काय एवढे असते
तुम्ही काय बोलले सांगा.
काय? अं, भुजल्याला मुका खायचं, मुका मका बोलायचं मी, अं, भिजल्याला मका बोलणार बोलायचं पटकन तर मुका बोल, भिजल्या भिजलेला नाही काय, हा भाजलेला मका बोलायचा तर सॉरी भुजल्याला मका बोलायचं तर भुजल्याला मुका बोललो मी.
भिजलेला भाजलेला.
ही बाई नुसते हसते नुसती. हा तुला काय हसायला लागलं होता
ते कसले बोलले हे बुजलेला मुक्का.
भुजल्याला मुका बोललो पटकन, त्यातला एवढा असं बोलतो माणूस शकतला असं असं. तू बोल माझ्या.
बोल.
तर चला, अरे तिकडे पाऊस, तिकडे कर्जतला पाऊस आहे आणि इकडे पाऊसच नाही.
हम्म. हा ना.
शपथ. हे बघ लग्न बघ, दाखव, हे बघ बघ आता पण लग्नाचा टाइम आहे अजून बघ, अजून पण लोकांची लग्न चालू आहेत बघ ना भाई. हा बघ ना, आहेत ना.
हम्म, हम्म. हम्म. पायल अतुल शुभविवाह.
पायल आणि काय नाव आहे नवरीचा?
नवरीचं नाव पायल.
नवरीचं नाव पायल आणि पायल आणि अतुल, तुम्हाला दोघांना लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अतुल.
तुमचं नऊ न काय <laughs> नवविवाह जीवन तुमचं सुखाचं, समृद्धीचं आणि भांडणं करूनच जावं. थोडी थोडी भांडणं झाली पाहिजे. जेवढं भांडणं करू ना याच्यामध्ये तेवढं प्रेम पण असतं, तेवढं प्रेम वाढतं. काय का हा मग ही नुसती झोंब्या झाल्या पाहिजे, झोंब्या.
हम्म. रुपेश भाऊंच्या दुकानात ना खाऊ घेऊ काय?
हा रुपेश भाऊचा घेऊ संध्याकाळी घेऊ जाताना. ऐक ना, जेवढी नवरा बायको जेवढी भांडण होतात ना उरा बसाबशी, तेवढं त्यांचं प्रेम पण तेवढं त्यांचं असतं.
हम्म. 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 अच्छा.
तर ना जेवढ्या झोंब्या होतात ना नवरा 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 बायकोमध्ये, तेवढं त्यांचं तेवढं त्यांचं प्रेम पण तेवढं तसं असतं. असायलाच पाहिजे, झोंब्या झाल्या पाहिजे ना ग.
हम्म. झाड पडलं.
झाड पडू दे, माझ्या डोक्यात पडलेलं माहिती आहे का झाड एकदा. तर मंडळी चार जुलै दोन हजार चार जुलै दोन हजार बारा साली मी चाललो होतो बाईक घ्यायला पनवेलला.
हम्म, माहिती आहे. म्हणून
तर तेव्हा माझ्या डोक्यामध्ये झाड पडलेला आणि तेव्हा मी कोमामध्ये होतो. तेव्हा तुला माहिती आहे का स्टोरी?
माहिती आहे.
हां, तेव्हा कोमात होतो मी, महिनाभर तर नव्हतो शुद्धीवर आलो मी, तुम्हाला काही कळतच नव्हतं काय.
माहिती.
पहिले होतं गांधी हॉस्पिटलला, गांधीच्या नंतर मला नेलं ठाण्याला तिकडे, मग तेव्हा तिकडे रिकवर झालं. नशीब डोक्याचा इथं इथं मार आहे माझ्या डोक्या, इथंच डोक्याला झाड पडलेलं, पाठीला पडलेलं लागलेलं. जर डोक्याचं माझं ऑपरेशन झालं असतं तर मी सात वर्ष तर रिकवर नसतं आलो, म्हणजे मी पूर्ण वेळा झाला असतो.
ऑपरेशन झालं नसतं का असतं?
ऑपरेशन झालं, सॉरी ऑपरेशन झालं असतं तर, ऑपरेशन झालं नाही माझं, थोडक्यात झालं काय केलं, रिकवर झालं कसं काय डॉक्टरांनी केलं ते भारी डॉक्टर तिकडे ठाण्याचे.
जोशी म्हणून काहीतरी, जोशी विनायक जोशी काहीतरी नाव त्यांचं काहीतरी, त्यांनी गेलं. आणि तिथे ना मी तीन केसेस नेलत्या माझ्या मित्र आपल्या गावातलेच तिघं जण नेलते, तिघांना रिकवर किती ते केलं मी. एक शब्दावर तिथे काम नव्हतं आपलं. बोल मग आता कुठल्या हॉस्पिटलला गेलो ना चांगलं चांगलं मोठं सगळं ब्रेनचं त्यांचं ब्रेन स्पेशलिस्ट आहे ते. आणि कसं माहिती आहे का, एक मिनिट का, आणि कुठल्या पण हॉस्पिटलला जा चांगला, तू चांगला गेलो ना पहिले पैसे ठेव, लाख रुपये ठेव ना पन्नास हजार ठेव ना, एक फोनवर माझ्या सगळ्यांची कामं झाली तशी तिघांची. एका फोनवर एक पैसा नाही घेतला, फक्त फोन केला असं असं आहे माझं पेशंट आहे, चला लगेच चालू. आणि पैसे पण कमी लोकांना आपल्या, म्हणजे लोकांना दुसऱ्यापेक्षा पैसे पण कमी, कारण की थोडंसं ते संबंधातलं निघाले आपलं डॉक्टर, त्यामुळं झालं व्यवस्थित झालं. तीन तीन केसेस झाल्या, चांगली गोष्ट आहे असं आहे. पण आपलं आहे का मोठेपणा कुठे कधीच बघ ना, कधीच नाही ना असं आमचं आम्ही असं आम्ही तसं काहीच नाही, दाखवत पण नाही, दाखवून देतच नाही. ऐ हां माहीत नाही.
कोण होती?
तर ना असं असतं लोकांचं कसं माहिती आहे का, काही गोष्टीचं मोठेपणा असतो, हा डॉक्टर माझ्या ओळखीचा, तो डॉक्टर ओळखीचा आहे. शाळेला आपण एका फोनवर काम करतो कुठली पण गोष्ट, पण कधी गाजा वाजा नसतो, काय नसतो, गोंगाट नसतो, आपला कामच तसं असतं आहे का अशा गोष्टी आहेत. तर चलो माझा मित्र असू द्या.
तुमचा मित्र तुमचा मित्र तो बघा.
तर मंडळी आता आलो कडामध्ये शॉपमध्ये बसलो, थोडंसं काम आहे. बायलस पण आले आपली, बायलस बायलस मीन्स बाई, बायको, अशा दोन तीन शब्द आहेत मराठीमध्ये.
काय? अच्छा.
हां ते शॉर्टमध्ये बोलतात, आवडीमध्ये बोलतात असं.
हम्म.
मग तू काय खायचं तुला आता? मला भूक लागली का? माझं जेवण केलं यांनी बाजूवाले चायनीजवाले, हा केलं पण केलं ते आज.
कोणी? हा का? बरोबर.
हा
भाऊ आहेत का?
बाळा असेल ना पाठीमागे आहे ना, काम चालू ना बॅनरचं.
नाही पुढं.
पुढं नाही, पुढं मी शटर, अरे शटर घ्या घेतलेलं, म्हणजे शटर खाली कोण गेलो तुम्ही? थोडं शटर खाली गेलो एक तासासाठी कर्जतला. चलो जास्त आला ना आपल्याला, अच्छा एक तास पण नाही लागला ना पूर्ण आपल्याला.
एक तास कुठं? जास्त कुठं कमी?
मग असं आहे. गणपती बाप्पा मोरया. चलो मंडळी आता आपण गाडी पार्क करूया आपल्या गणपती बाप्पाची तशी दोन तासासाठी आता गाडी पार्क करू मस्त आणि जाऊया आता आपण शॉपमध्ये आता. तर चला भेटू अजून पुढे गेलो आता आपण. थोडी शॉपिंग पण शॉपिंग पण करायची आहे, छोटीशी मोठीशी घरातली घरगुती. तर चलो म्हणले निघू आपण आता. या आलो आपण कडावला. हा आपला मंदिर, कडावचं मंदिर मस्त आहे दिसतंय ना. सो चलो तर चलो मंडळी आता निघालो, आता जाऊ आपल्या शॉपमध्ये, थोडंसं काम आहे ते काम करू, नंतर भेटूया. त्या इथं नवीन दुकान झाले, किराणा दुकान झालं कसं, हो घ्यायची तशी. आलो बाईला घेऊन. हा चलो मंदिर.
इथे येतात ना माणसे आरीवर काय.
असं हिला फोटो. हा इथं इथे इथे काजल आपली आरीवर्कचा क्लास लावला त्यांनी तशी इथेच लावला आरीवर्क क्लासेस इथे येते क्लासला. चलो चलो भेटूया आपण दुकानात जाऊन, छोटी मोठी काम आहे ती करू, नंतर तुम्हाला ते करतो. तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. का हा
आधी पैसे द्या, नंतर फोटो काढा.
चलो मंडळी, मला तर चालू अभ्यास काहीतरी आता.
दाखवू नको हे कोणाचं ते, दाखवू नको, तिकडे घे, हे नको टाकू.
हा, त्याला अभ्यास करते करते काय काय मला सर मला उरकू दे काम असेल पटापट आता.
काय थांब,
मला तू असते मला, तू काय असतो रे मला मला
चला.
काय नाही,
हा एवढा काय रात करत <laughs> मगाशी मी काय बोलत होतो दुकानात तिथे गाडीमध्ये?
कोणाच नाही सांगत. भाऊ मागाशी म्हणतात ए बुजलेला मुका, बुजलेला मुका.
काय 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 ते पटकन तोंडात आलं ते.
नंतर बुजलेला मुका झाला, नंतर म्हणतात भिजलेला मका.
नको पण घेऊन जाच.
आम्ही येताना बोलत होतो मका नाही येत.
नाही आज शेंगदाणे शेंगा नेऊ, शेंगा नेऊ, आज शेंगा शेंगा नेऊ, शेंगा नेऊ गाप शेंगा घेऊन जाऊ शेंगा बघ गाव शेंगा घेऊन.
नाही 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 मग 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 आ
काय बाहेर रेडार मस्त
नाही तर काय,
काय म्हणता?
काय नाही, जाऊ जाऊ.
काय काय बोलला तू?
काय नाही,
काय झालं काय? चल जा घरी, जा रिक्षाने तू आज. काय झालं? ठसका आला, ठसका आला, ठसका आला. दे डाले ते. चल काय ते खाऊन चल, भूक लागली मला, चल.
काहीतरी नाही भेट.
काय का आपण तू कुठली मुगाची डाळ पाच किलो पाच का आणि वाटाणे पाच
काय करायचं ते उद्या पण घालायचं आहे का?
दोन किलो वाटाणा दोन फक्त नाही म्हणजे झाला.
किती किती नेऊ? दोन. <laughs> मंडळी सामान भरायचे चालू, लिस्ट बनवतो आता आम्ही दुकानामध्ये. बघू काय काय कसं कसं चालेल ये. तर काय म्हणते बाला, ये रे, आलाय पॅन कार्ड आलाय मला का?
काय नाही
इमानदार काय नाव आला? नाव तुझं आडनाव काय? करंजकर. करंजकर पप्पा आले.
पाहिजे का
हा पालीचा ना अजून आला पण तो ना आला. पप्पाने फोन करेल जा, अपडेट ना तुझा.
हे आहेत ना, काय ते आपलं अपडेट आहेत ना दोघांचे पण.
दोघांचे भावांचे का? आता कुठे असतो तुम्ही? असतो कुठे आता? असतो कुठे आता? कॉलेज कॉलेज नाही का काय? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
ते कॅमेरा बंद करा.
हां तर आता सामानचं नियोजन चालू आहे आता. तर काय काय आणणार मला काय म्हणते डाल किती आपलं कुठली डाल लागेल आपल्याला? काय मंडळी तर बघू शकता मस्त बॅनर डिझाईन केले भावाचा. भावाचा बड्डे चार जुलैला, अनिकेत तुपे भावाचा बड्डे, तर मस्त बॅनर केलेला आहे. तर डिझाईन कशी आली सांगा एवढी, बाकी राहू दे सगळं कसं.
आहे ना हटकी डिझाईन, मस्त एकदम पद्धतशीर डिझाईन केलेली आहे. हे पण दहा मिनिटाच्या आत बॅनर बनवला आहे, दहा मिनिटं पण नाही लागलेला प्रॉपर. डेमोच या अजून फुल, अजून थोडंसं आहे फिनिशिंग आहे त्याला अजून बाकी. तर कसं आहे बॅनर थोडंसं कमेंटमध्ये सांगा. आणि जर कोणाला बॅनर वगैरे बनवायचे असेल तर नक्कीच संपर्क करा, आपला नंबर आहे तिथेशी, तर नक्कीच कॉल करा. आणि नवीन नवीन डिझाईनसाठी तर नक्कीच कॉल करा. तर मंडळी बघा, आपल्या इथं आपल्या शॉपमध्ये बॅनर डिझाईन पण होते, बॅनरची मशीन पण आहे आपली, परत स्टुडिओ, तर स्टुडिओ आहे म्हणजे चालूच आहे. आणि परत फ्रेमिंगचं फ्रेम पण चालू आहे आपलं, सगळं ऑलराऊंडर, सगळं झेरॉक्स पण आहे, फोटो फ्रेम पण आहे, बॅनर डिझाईन आहे, फोटो फोटो स्टुडिओ आहे, सर्व ऑल ओव्हर सर्व सर्व. इथं कोणी पण कस्टमर आला कशाला तर इथं मागं जातच नाही. इवन दुसरे पण तुमचे कुठले दाखले वगैरे असलं ते पण तुम्हाला ते पण फिल करतो आपण, म्हणजे फॉर्म असेल भरायचे ते पण भरतो आपण. छोट्या मोठ्या गोष्टी ऑनलाईनचे पण कामं होतात, सगळं सगळं टोटल ओव्हरऑल सगळं काम होतं आपल्या शॉपमध्ये तसे. चलो ठीक आहे. आणि अजून एक दीपावलीपर्यंत अजून एक आपल्याला धमाका करायचा आहे. मी आता इथं सस्पेन्स ठेवतोय, सांगत नाही, क्लिअर करत नाही, पण वेट अँड वॉच, थोडं थोडं टाइम द्या. तर आहे आहे म्हणून बोलून दाखवत नाही, थोडा वेळ लागेल, मोठा धमाका येतो. नवीन आपला नवीन प्लॅन आहे आपला, जस्ट काय पण बोलतो तसे. चलो ठीक आहे, काय हरकत नाही, नंतर सांगेल तो, वेट अँड वॉच फक्त. चलो बाय, नंतर भेटू भेटतो. बसलो आता बायकोसोबत थोडी चर्चा करतोय, तर भेटू आपण नंतर, बोलू आपण नंतर. चलो बाय बाय. मंडळी तर बघू शकता आता मस्त चिकन आणलेली आहे आणि मच्छी आणली माझ्या एकट्यासाठी मस्त.
कसली गेली सचिन?
काय माहित कुठली मच्छी आहे, त्याला बोललो मच्छी दे.
तुला नाही का?
हा कुपा आहे का तो?
खूप आहे का?
हा तोच आहे, तोच तो तेच बोला, कुपाच बोला काय तर तो.
थांबले जाऊन सांगितलं तुला.
तिथं नव्हती, संपलेली मच्छी ती. तर चलो मंडळी, बायको थोडीशी आता बायको थोडी नाराज दिसते थोडीशी मला.
ते किती असं काय पण नका ना.
नाराज नाही दिसत काय, मग शांत आहे म्हणून बोलो नाराज. तर मस्त घेतले मच्छी घेतले आणि चिकन करूया. दोघे दोघे सासू सुने करतात.
काय बोलायला नको, ते ब्लॉक पण काढू नको तू.
आता लागले असं बघ, आणि तर काल आजारी या टायमाला ना, आता बघ काय का.
बरं वाटलं, बरंच नाही का?
चला मंडळी, आता मस्त रेसिपी, तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर आम्हाला डीएम करा, एस एम एस का मेसेज करा तुम्हाला, आम्ही तुम्हाला रेसिपी देऊ. काय का
आता काय काय मग?
तेच बोलतात लोक.
मग मग तू काय नाही बोलतो?
<laughs> मी काय बोललो आता?
आता काय, आता किती वेळ झाला नाराज राहून लगेच बोलायला लागले ना, दमान वेळ ना नाही. मग नाही नाही समजा असं बोलायचं नाही बाबा.
कोण कोण बोलला असा, कोण बोललाय? हे बाबे आलाय, बाबे आलाय. बरं आहे चला. दोघींचा काय चालला काय कळत नाही आता. तुम्ही दोघींची एक पार्टी, माझी एक पार्टी काय? हा? कोण तू करायला पाहिजे का नको त्याला, तुला दिला नाही मोबाईल बिन एवढं. ते काय करते, रांगोळ्या काढते. चला या मंडळी, बघू आता.
हा काय असं आहे
काय केलं भाऊजी?
डोक्यात घाण गेली मग सामान बघितलं तर.
का?
मग ही बटाटी कुठे आहेत? लसूण कुठे आहे?
ए बाल्या लसूण, ए बटाटे वीस तीस रुपये किलो आहेत, बटाटे तीस रुपये किलो.
सामान भरणार.
उचलून द्या भाऊ, उचलून द्या.
काय संबंध? पंचवीस रुपये किलो बटाटे आहेत.
ए तीस रुपये मी आणली मग
तीच होती.
तिकडे वीस रुपये भेटतात, मग काला आणू एवढी महाग बटाटे तीस रुपये किलो? आता पैसा टिकून ठेवला पाहिजे काय बाप्पा? पैसा
तेल कुठे आहे?
म्हणजे घरच्या माणसाला उपाशी ठेवू.
तेल कुठे आहे?
आहे बघा एक पिशवी, त्यातच आहे बघा.
कुठे? एवढा का प्लास्टिकची पिशवी का?
अरे
हा.
तसं नसतं मला, तेल जास्त हानिकारक असतं शरीरासाठी तेल पण. हा अरे तेल हानिकारक असतं मला शरीर, तेल नका ना जास्त वापरू तुम्ही. म्हणलं आपण दररोज सामान आणतो, दररोज आम्ही. काय ग
हम्म.
काय म्हणते बाकी मग? आता हे काय केलं तू? चिकन केलंय का?
हम्म.
कसा असं कसा चिकन केलाय म्हणजे त्याला तू हे ना टाकला मसाला, तू अख्खा मसाला टाकलाय का?
असं नाही.
का मी कसलं भारी बनवलं असं मग?
हे टाकलंय ना, मग घ्या बनवा.
हा, तू केला आता त्याला, मी कसं करू त्याला? आधी तेल टाकायचा, मस्त मसाला टाकायचा, अख्खा मसाला टाकायचा, तो तो चिकन मसाला टाकायचा.
मग या मसाला काय? अच्छा, बरं आहे सांगितलं.
चिकन मसाला असं वरून नाही टाकायचा, आधीच टाकायचा, त्याला शिजवायला लागतो का त्याला, तेव्हा चांगला लागतो तो ना.
हा का? हा, बरं आहे सांगितलं.
हा काय मग? अरे तुझ्यापेक्षा भारी बनवतो मी.
मग या बनवा ना.
हे वाटण घे
तो मच्छी काय?
मच्छीसाठी का तो. चला मंडळी चालू आता चिकन तर झालं आपल्याला, कसं पण करून खाऊ आपण एकदाशी. भूक लागली, साडेआठ झालेत.
अच्छा, कसा पण काय आहे?
नाही आता कसं खायचं ना आपल्याला आता. काय ग बरोबर आहे ना?
घे, ठीक आहे, बोलून घे.
म्हणजे
बघून घे, बोलून घ्या.
सॉरी बाबा, जमलं तर माफ कर मला. हा काय ग सॉरी हा, जमलं तर माफ कर मला तू. हा
जा, चुकीला माफी नाही.
चुकीला माफी नाही काय? बरं बघतो जाम तुला, बघतो जाम मी.
बघा.
तर मंडळी आज मंगळवार असल्यामुळे ना आज हे बघा मस्त बिरडा पण आहे थोडासा, आणि हे दुसरी मूग मटकीची काहीतरी भाजी आहे ती पण आहे, यांना आवडते. आणि माझ्यासाठी हे आपलं मस्त हे मीन्स चिकन आणि मच्छी आणले थोडीशी.
अरे बंदर कुठे?
बाला बंदर मग ए ते हे काय ते वागते काय काय बोलला तो बाला?
डोंगरी.
ढोमेली म्हणजे काय? कुठले असेल काय संबंध जायला?
अरे खाऊन दमला तू वडाल.
ए ढोमेली म्हणजे काय?
काय नाही घेऊन दिलं भाऊ ते, काय त्यांना विचारू नका.
हा नाही ढोमेली म्हणजे काय?
मासे ते.
ते गुगलवर सर्च मारा ढोमेली बघ कशी असं.
अरे माणसाने बोलायचं नसतं दादा.
बघू शकता आपली प्लेट तयार झालेली आहे मस्त मच्छी, सॉरी चिकन आहे आणि मच्छी, हाच काय घरगुती. चलो मंडळी या जेवायला पटापट. बायको तिकडे आहे, वाढ किती पण ती पण जेवते. मी करतो सुरुवात. चला पटापट जेवून घेऊ, नंतर भेटूच आपण.